सकल दिल्या वाक्यातली विशेषणां सोदून आडी मारात आमी विशेषणां कशी सोदून काडप हे शिकल्यात विशेषण म्हळ्यार कितें हे बी शिकल्यात विशेषण बद्दल चड माहिती दिवपी उतर ह्या सकयल दिल्ल्या वाक्यातली आम्ही पहिली नामं सोदून काढतली आणि त्या नामांक आम्ही दोन प्रश्न विचारतली एक म्हळ्यार कसलो आणि दुसरे दुसरो प्रश्न कितले पहिले वाक्य घेऊया माडाक शंभर नल्ल आसात हातुतली नामां सोदून काढया पहिले नाम माडाक माडाक कसं कसले माडाक, कितल्या माडाक. तर आमकां दोनूय प्रश्न विचारत जाप मेळना म्हणटकच आमी दुसरे नाम घेऊया दुसरे नाम असा नाल्ल. कितले नाल्ल? शंबर. हाची जाप मेळ्ळी म्हणटकच शंबर. हे विशेषण दुसरे वाक्य घेऊया नताशान सुंदर चित्र काढला पहिले नाम असा नताशान कितले नताशान, कसले नताशान दोनूय प्रस्नांक जाप मेळी ना आता आम्ही दुसरे नाम घेऊया चित्र कसले चित्र सुंदर चित्र तर सुंदर हे विशेषण आता फुडे वचया म्हजें घर हातूंतलें नाम जावन आसा कसले घर कसलें घर वडले आता मुखार वचया रुंद आसा हातूंतलें नाम असा रस्तो कसला रस्तो रुंद आता रुंद हे विशेषण झाले म्हज्या वर्गांत चाळीस आसात हातूंतलें पहिले नाम आसा वर्गांत कसल्या वर्गांत कितले वर्गांत ह्या दोन्ही प्रश्नांक जाप मेळी ना आता मुखार वचया भुरगीं ह्या नामाक आता प्रश्न विचारात कसली भुरगी जाप मेळना किली भुरगीं चाळीस म्हणटकच चाळीस हे विशेषण कडेन दोन पेना आसात पेना हे नाम आता प्रश्न विचारया कसली पेना जाप ना किती पेना दोन पेना म्हणत दोन हे विशेषण आता पुढे वचया मोडकी बावली तिचे आसा तिचेकडे नाम आसा बावली कसली बावली मोडकी म्हणटकच मोडकी हे विशेषण मुखार वचया आमगे रुचीक मोदक केल्यात हातूंतलें नाम आसा मोदक मोदकाक प्रश्न विचारान कसले मोदक रुचीक मोदक आता रुचीक हे झाले विशेषण या बायक धवी साडी बायक हे नाम कसले कितले कितल्या बक हांगा जाप मेळ् ना आता मुखाल् नाम साडी कसली साडी धवी तर हे विशेषण धवी केळीच्या पनार जेव्हा पागवाड पहिले नाव असं केळीच्या कसले केळीच्या कितले केळीच्या जाप मेळना मुखार वचया पानार कसल्या पनार केच्या पनार केळीच्या हे झाले विशेषण कित्याक तर पनाबद्दल ते आमकां चड माहिती दिता मुयेन थोडीशी साखर खाल्या मुयेन हे झालं नाम आता प्रश्न विचारात कसले मुयेन जाप मेळी ना मुखाले नाम असा साखर कसली साखर कितली साखर मेळी थोडीशी साखर म्हणजे थोडीशी हे विशेष रस्त्यार वडा फातर पडिल्लो आता रस्त्यार हे नाम ताका प्रश्न विचारात कसल्या रस्त्यार कितले रस्त्यार आमका जाप मेळना आता मुखाले नाम फातर कसलो फातर व्हडलो फातर सो वड हे विशेषण कापसाच्यो वाती वळटना हात दुखलो कापसांच कापसाचो, कितले कितल्या जाप मेळना आता मुखार जा? वाती कसल्यो वाती, कापसाच्यो वाती सो कापसाच्यो हे विशेषण वाटीभर चणे भरून भुरग्यांक वाटले वाटीभर हे झाले नाम आका प्रश्न विचारात कसले वाटीभर कितले वाटीभर तर जाप ना म्हणटकच फुडले नाम चणे कसले चणे मेळना कितले चणे वाटीभर चणे वाटीभर हे झाले विशेषण मुखाले वाक्य घेऊया थं एक गोल आर्क असा आर्क हे नाम आता प्रश्न विचारात कसलो आर्क मिळी जाप गोल गोल हे विशेषण घोटेरांत चार पिला आसात घोटेरांत हे झाले नाम कसले घोटेरांत कितले घोटेरांत जाप मेळना मुखार वचया पिला पिलां हे बी नाम हाका प्रश्न विचारात कसली पिला कितली पिला चार चार हे विशेषण माकडां सगळी खाऊन उडेली माकडां हे नाम माकडाक प्रश्न विचारात कसलो माकड कितले माकड जाप मेळी ना फळांसली कितली फळां सगळी झाले जल हे झाले विशेषण पसऱ्यार चार मानाय काम करताले पसऱ्यार प्रश्न विचारात कारण हे नाम कितल्या पसऱ्या कसल्या पसऱ्या तर मुखारच म हे दुसरे नाम कितली मान आहे चार चार हे विशेषण सुण्याक चार पाय असतात सुण्याक हे झाले नाम विचारात प्रश्न कितले सुण्यां कसले सुण्यां मिळिना निजाप तर मुखारचया पय कसले पाय कितले पाय चार चार हे विशेषण आता निमाणे वाक्य जात्रेक ते मांड मांडल्यात जात्रेक कसले जात्रेक कितले जात्रेक मेळी जाप ना आता दुसरे नाम मांड कसले मांड कितले मांड जाय ते मांड मेळी जाप जायते हे विशेषण तर भुरग्यां दोन प्रश्न विचारपचे नामाक आणि जर जाप मेळी जाल्यार विशेषणय मेळ समजले तुमक न्हय तर भुग्यां तुमी तुम्ही वेग वेगवेगळी वाक्य घेयात आणि कोणांक ना विचार नास्तना ती सोडयात मागीर जातली तुमची घळवणी देव बरे